विजापूर रोड परिसरातील व्ही एक्सेल लर्निंग सेंटरतर्फे वर्ल्ड ऑटिझम डे निमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
समाजामध्ये ऑटिझमबाबत जनजागृती होण्याकरता प्रभावी असं पथनाट्य सादर करण्यात आलं. सादरीकरणाला भरघोस असा प्रतिसाद मिळाला. तसंच मुलांसाठी मनोरंजनात्मक खेळाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं.
काका तुम्ही, काकू तुम्ही, चला रे चला, चला रे चला, जवळून बघा, चला रे चला, चला रे चला, चला रे चला.
विशेष मुलांनी तयार वस्तूंचं प्रदर्शन आणि विक्री मांडण्यात आली होती. कर्नाटकातील इंडी येथील कोप हॉस्पिटलमध्ये मुलांची तपासणी शिबिर घेण्यात आलं. विशेष मुलांकरता असलेल्या सोलापुरातील पहिल्या स्पोर्ट्स क्लबचं उद्घाटन डॉक्टर निहारिका रघोजी आणि वृषाली चालुक्य तसंच अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात करण्यात आलं. या उपक्रमाचं उद्दिष्ट म्हणजे ऑटिझम या स्थितीबद्दल समाजात जागरूकता वाढवणं आणि स्वीकाराची भावना निर्माण करणं हे होतं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सेंटरच्या संचालिका सोनिता वैद्य, शिक्षिका राधिका होनप, निहार राठी तसंच कर्मचारी वर्ग, पालक, नागरिक आदींचं सहकार्य लाभलं. उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. संस्थेच्या प्रयत्नामुळे ऑटिझम बाबतचा समजपणा आणि समाजात स्वीकाराची भावना वाढीस लागण्यास मदत होणार आहे.
विजापूर रोड परिसर, सिद्धेश्वर मंदिर परिसर या ठिकाणी आमच्या शिक्षकांनी या विषयाची जनजागृती व्हावी, मुलांची लक्षणे काय आहेत, यासाठी मुलांवरती काय काम केले जावे या विषयावर पथनाट्य सादर करून जनजागृती केली. 2 एप्रिल रोजी या दिवसाचे औचित्य साधून आम्ही इंदिरानगर परिसरात इंदिरा नाना नानी पार्क या मैदानावर आमच्या मुलांसाठी, विशेष मुलांसाठी पहिला स्पोर्ट्स क्लब सुरू केला. त्यानंतर त्यावरती त्यांना लागणाऱ्या थेरपीज आणि ट्रेनिंग करणे, हे या सगळ्यानंतरही मुलांनी स्वावलंबी बनणे हा मोठा भाग आहे. आणि त्यांच्या स्वावलंबनासाठी आम्ही आमच्याच सेंटरमध्ये जी सर्व्हिस देतो, व्यवसाय प्रशिक्षण केंद्र चालवतो.